राम राम मंडळी, कसा शेतस मग मजा म्हणा. तर देखा गॅसवर मी कढई ठेरायनो, त्यांना मग थोडंसं तेल टाकस अर्धा पळी आणि या वडा शेतस सांडगा त्या आपण भुजी लेवाना हलका सोनेरी रंगावर मस्त आणि त्या काढ लेवाना. त्यानंतर त्याच कढईमध्ये दोन तीन पळी तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं टाकानं आणि दहा बारा लसूण पाकळ्या बारीक कापेल त्या टाकीसन परताई लेवाना. दोन मोठा कांदा बारीक कापेल त्या टाकीसन सोनेरी रंगावर परताई लेवाना. आता मस्त परताई जाईल शे ना मग आपण दीड दोन चमचा लाल मिरची पावडर, दोन चमचा धना पावडर, थोडीशी हळद टाकानी, आवडवतं इथं खुडेल मिरची टाकानी किंवा हिरवी मिरची टाकानी आणि सगळं परताई लेवानं मस्त. आणि मस्त आहे ना मग दीड ग्लास पाणी टाकानं, चवपुरतं मीठ टाकानं, चांगली उकळी येऊ देवानी आणि यांना मग ते भुजेल वडा टाकी देवाना. भा भुजात नाही तरी पण चालच बरं का. मग आता यांना मग आपण वडा टाकेल शेतात झाकण ठेसन भाजी चांगली शिजाड लेवानी. दहा बारा मिनिट मग भाजी तयार होई जास. मी तर बाजरीन भाकरीसोबत खाई राहिनो, चपातीसोबत बी गैरी भारी लागस. करी देखान चॅनलला तेवढं सबस्क्राईब कर.